या शंखाचं पूजन करतात. पुढची सूत्र डॉक्टरांकडे.
सर्वप्रथम या व्यासपीठावरती आपण जे बघितलं, त्या सर्व लहान मुलींनी जो डान्स केला, त्याच्यामधून आपल्याला काय दिसलं? त्यांची साधना, त्यांचे संस्कार, त्यांचं सातत्य आणि त्यांचे जे गुरुजन इथे बाजूला उभे होते त्यांचे परिश्रम आणि या सर्वांवरती एक मायेची सावली धरणारी संस्था गणेश मंदिर संस्था आणि या गणेश मंदिर संस्था त्याच्या सर्व विश्वस्त आणि इथे उपस्थित असलेले लोकप्रतिनिधी की ज्यांच्या इच्छेशिवाय हे सर्व घडत नाही आणि इथे जमलेले सर्व बंधू भगिनी, मी तुम्हाला नमस्कार करतो आणि आपल्या शंखवादनाला सुरू करतो. सर्वप्रथम आपण शंखाचं पूजन करणारा मंत्र, शंख मंत्र तो म्हणूयात. ओम पांचजनाय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. शंखवादनाची सुरुवात आपण ब्रह्मनादाने करूयात. सर्वप्रथम मी ओंकाराचा 3 वेळा जप करतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी मला जॉईन झालं तर आनंदच होईल. ओ ओ ओ. शंखवादनाचं मी डॉक्टर असल्यामुळे त्याचं महत्व थोडंसं तुम्हाला विशद करू इच्छितो. याचे मुख्य म्हणजे आपल्या श्वसन संस्थेवरती खूप परिणाम होतात. मुख्य म्हणजे आपली जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की शंखवादन has a very positive effect on our respiratory system. आपले जे रेस्पिरेटरी मसल्स असतात त्याच्यामध्ये इंटरकॉस्टल मसल्स, डायाफ्राम हे सर्व याच्याने पॉवरफुल होतात. आपल्या ज्या श्वासाच्या नळ्या असतात, ब्रॉन्क्युअल्स, ब्रॉन्कियायटिस, त्या सगळ्या ओपन अप होतात, सेक्रेशन्स त्याच्यातनं रिलीज होतात आणि श्वसनच्या आजारापासून, रेस्पिरेटरी डिसिजेस पासून आपली मुक्तता होते.
आता जो डॉक्टरांनी ब्रह्मनाद केला, अनादी अनंत ध्वनी ब्रह्मांड निर्माणापासून होतात. अखंड अक्षय ध्वनी जो सर्व विश्व व्यापून ओंकार लहरी स्पंदनाच्या स्वरूपात आपले चैतन्यमय अस्तित्व तेजस्वी ज्ञानदीपाद्वारे सर्व ब्रह्मांड प्रकाशाने उजळून टाकते. पुढे तुतारी.
एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ तिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज आणुनी. खांद्याला खांद्या भिडवूनी, चला आपण सर्व भेदभाव विसरूनी, धर्म पताका उंच करूया, मंगल शंख ध्वनी करूया.
वा, सुंदर सुंदर. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. कुठल्याही मंगल प्रसंगाची सुरुवात आपण तुतारी वादनाने करतो. केशवसुतांची तुतारी ही महाराष्ट्राची शान. पूर्वीच्या काळी लढाईला सुरुवात होण्यापूर्वी सैनिकांना सूचना देण्यासाठी, स्फूर्ती येण्यासाठी तुतारी हे वाद्य वाजवलं जात होतं. ते वीररसाचं तर प्रतीक आहेच, पण अंगात वीरश्री निर्माण करणे हाच या वाद्याचा मुख्य हेतू आहे. सुदर्शन.
सुदर्शन चक्र आपल्याला ठाऊक आहे, महाभारतातलं त्याचं महत्व. सुदर्शन चक्राचं प्रतीक म्हणून शंखवादनामध्ये आम्ही सुदर्शन चक्र वाजवतो, ते अशा प्रकारे.
वा, खूपच सुंदर. सूर्याच्या ऊर्जेपासून सुदर्शन चक्राची निर्मिती विश्वकर्माने केली. हे चक्र भगवान शंकरांनी विश्वाचे पालन करणाऱ्या श्री विष्णूंना प्रदान केले. सुदर्शन चक्राद्वारे अधर्माचा नाश करून आपला धर्म वृद्धिंगत करा हा संदेश आपल्या सगळ्यांना मिळतो. अर्धवलय.
आपली सृष्टी एका चक्रामध्ये फिरत असते, तसंच आपली बॉडी देखील एका क्लॉकमध्ये असते. आपल्या बॉडीमध्ये जे सिम्पॅथेटिक आणि पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम आहे त्याचा बॅलन्स साधण्यासाठी हे अर्धवलय याचं आपण वादन करतो. थोडक्यात त्याचे जे फ्रिक्वेन्सी आहे ती अशा प्रकारे आपण ऑसिलेट करतो.
आपल्या शरीरातल्या इडा पिंगळा नाडीचा समतोल या शंखवादनाने साधला जातो. पूर्ण वलय शंखनादातून आपण पृथ्वी प्रदक्षिणा प्रतीत करूया. सप्तखंड. आपली भारतीय संस्कृती वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण विश्वाचं कल्याण होवो या उद्देशाने सप्तखंडांचं वादन आहे. जम्बूद्वीप, लक्षद्वीप, शाल्मलद्वीप, कुशद्वीप, क्रौंचद्वीप, शाकद्वीप आणि पुष्करद्वीप असे हे सप्तखंड आहेत.
वा, अप्रतिम मंत्रजागर.
शंखवादनाचे थोडेसे आपल्या मज्जासंस्थेवरती जे इफेक्ट होतात ते देखील मला हायलाईट करायचे वाटतात. सर्वप्रथम याच्यात जे दीर्घ श्वसन होतं त्यामुळे आपल्या मनाचा बॅलन्स वाढतो. आपली एंडोक्राईन सिस्टीम म्हणजे आपले जे हॉर्मोन्स शरीरामध्ये निर्माण होत असतात ते एंडोक्राईन ग्लँड्स, त्याच्यामध्ये मुख्यतः as a doctor I can tell you की hypothalamus, pituitary, thyroid, adrenal glands and pancreatic glands याचं सेक्रिशन रेग्युलेट होऊन जे एंडोक्रायनल डिसिजेस आहेत त्याचं एलिव्हेशन होण्यासाठी, त्याच्यामध्ये चांगुलपणा येण्यासाठी याचा फार उपयोग होतो. आपण परमेश्वराचे वेगळे वेगळे मंत्र म्हणतो. माझ्या मागे ज्यांना जमेल त्यांनी हा मंत्र म्हणावा. गजानना गजानना बाप्पा बाप्पा गजानना,
सगळ्यांनी म्हणा, गजानना गजानना बाप्पा बाप्पा गजानना.
बाप्पा बाप्पा गजानना.
गजानन. खूपच सुंदर.
तसंच श्री दत्ताचं नमन केल्याशिवाय माझ्या मनातली देवपूजा पूर्ण होणार नाही. श्री दत्त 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 श्री दत्त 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 श्री दत्त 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 श्री.
डॉक्टर हे दत्तभक्त आहेत आणि रंगावधूत महाराजांचे ते शिष्य आहेत.
त्याच्यानंतर संघाची परेड आपण बघितली असेल किंवा मगाशी इथं संबळचा उल्लेख झाला. मला ठाऊक नव्हतं इथं कोणी संबळ वाजवणारा असेल की नाही. संबळ वाजवणारा जर असतं तर कदाचित मी त्याच्याशी हे आधीच कोऑर्डिनेट केलं असतं, पण वेळेच्या अभावी मी सरळ परेड वाजवतो.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत एकदा.
एक जयघोष आपण करू. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय, जय, मातरम, मातरम.
जय जय श्रीराम, भारत माता की भारत माता की वंदे वंदे
आज इथे खूप सुंदर डॉक्टरांनी शंखवादनाचा कार्यक्रम केलाय. इथून पुढच्या उर्वरित आयुष्यामध्ये त्यांना उदंड यश मिळू दे ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि गणेश मंदिर संस्थानचे सगळे विश्वस्त आणि डोंबिवलीकरांतर्फे त्यांना शुभेच्छा देते, कृतज्ञता व्यक्त करते.